या जिहादी लोकांनी आमच्या लोकांना खूप हे केलेलं आहे, खूप त्रास देतात, खूप हे घेऊन तलवारी घेऊन येतात. पोलीस कुठे गेले आहे? अमरावतीचे पोलीसवाले कुठे गेले आहे? आम्हाला संरक्षण नाही आहे का?
यांनी मना केल्यावर आहे ना आमच्यावर मारहाण सुद्धा करण्यात आली. आम्हाला सगळ्यांना मारलं होतं एक दिवस, एवढा भयानक मारलं एकदम, म्हणजे तो वेळच खूप असा भयानक होता.
मंदिराची आमची पूजेची हे चालू होती तेव्हा मी मंदिरातच होते. यांनी येऊन माझ्या घरावर हमला केला, मिरची पावडर आणि तलवार घेऊन मला शिवीगाळ केली, माझ्या चेलाला मारण्याची धमकी दिली आणि तलवार घेऊन जसंच मी पकडलं त्यांना, काही पोलीसवाले पण होते त्यांनी पण त्यांना पकडलं, तरी त्यांच्यावर काही कारवाई केली नाही. ते अजूनही फिरत आहे जिहादी लोक.
त्याच्याबद्दल काय सांगायचं तुम्ही कोणाला सांगूच नाही शकून राहिली. रस्त्यानं सगळे म्हणजे आम्ही घराच्या बाहेर निघत आहे तर त्यांचे ॲटो, त्यांचे मुलं असे गाड्या घेऊन आमच्या आजूबाजूनं दंडे घेऊन आम्ही घराच्या बाहेर निघायला सुद्धा घाबरून राहिलो आहे आता सध्याच्या कंडिशनमध्ये. आताचपासून नाही तर खूप दिवसापासून आमच्या मागं हा त्रास लागलेला आहे यांचा. आम्ही एवढे परेशान झालो आहे म्हणजे काय सांगावं. त्यांच्या इथं जाऊन आम्ही टोलीवर जातो, आम्हाला जबरदस्ती तिथून आल्यावर जे आम्ही लोकांच्या इथून दीक्षा मागून आणतो, जे भिक्षा मागून आणतो त्या पैशाचं जबरदस्ती ते मंदिरात, आम्ही जे मंदिर बनवण्यासाठी आमची दादी मंदिर बनवत होती, तिथे जागा त्यांनी मंदिर बनवण्यासाठी घेतली होती, पण त्या लोकांनी अशी बळजबरी केली जबरदस्ती की तिथं मंदिर नाही बनवायचं, तिथं मस्जिद हे दर्गा बनवा आणि आपले इस्लाम धर्माच्या विषयी हे करा ते करा. यांनी मना केल्यावर आहे ना आमच्यावर मारहाण सुद्धा करण्यात आली. आम्हाला सगळ्यांना मारलं होतं एक दिवस, एवढा भयानक मारलं एकदम, म्हणजे तो वेळच खूप असा भयानक होता, म्हणजे परेशान झालो आम्ही त्यांच्यापासून. अशा रस्त्यानं आता आम्ही जर घराच्या बाहेर निघालो ना, ते लोक डायरेक्ट मारायला येतात अंगावर आणि धमक्या देत आहे नुसता की मारून टाकू, कापून टाकू, एकदम परेशान करून ठेवलं आहे त्यांनी. आम्ही एकदम त्रासून गेलो आहे. आम्हाला न्याय पाहिजे फक्त, बाकी काहीच नाही पाहिजे.
मी Hindu आहे आणि आम्ही Hindu जन्म घेतला तर आम्ही काही पाप केलेलं नाही. या जिहादी लोकांनी आमच्या लोकांना खूप हे केलेलं आहे, खूप त्रास देतात, खूप हे घेऊन तलवारी घेऊन येतात. पोलीस कुठे गेले आहे? अमरावतीचे पोलीसवाले कुठे गेले आहे? आम्हाला संरक्षण नाही आहे का? सांगा ना, आम्हाला जगण्याचा हक्क नाही आहे का? हे लोक मग आम्हाला म्हणतात Muslim बना म्हणून. आम्ही कसे Muslim बनणार? आम्ही Hindu आहे तर हिंदूच राहील.
तुम्हाला तर माहितीच आहे हा विषय काय चालू आहे. मला यांनी जबरन केल्यानंतरही हे मला सुखानं जगू देणार नाही. आज मी तुमच्या पुढं आहे, तुमच्या समोर आहे, मी बोलून राहिली, उद्या काही पण कमी जास्त झालं तर हे जिहादी लोक मला जगू देणार नाही. तुम्हाला माहिती आहे काही हा पूर्ण ह्या पूर्ण जो जिहादी लोक पूर्ण जबाबदार राहणार माझ्यावर.
नेमकं काय तुमच्यासोबत झालं सविस्तर सविस्तर तुम्ही सांगा ना.
कधी तुम्हाला धर्म परिवर्तन तुमचं केलं, कुठे केलं नेमकं सविस्तर सांगा.
माझं 3 जुलैमध्ये 2023मध्ये माझं धर्मपरिवर्तन केलं गेलेलं आहे आणि मी परत माझ्या धर्मामध्ये आलेली आहे. 2025मध्ये आपल्या कुंभमेळा जेव्हा झाला तेव्हा किन्नर आखाड्यात मला महामंडलेश्वर बनवलं यांनी. लक्ष्मीनारायण त्रिपाठी वगैरे जे आचार्य आहे आमचे, त्यांनी मला परत माझ्या धर्मामध्ये आणलं. आणि आता मी धर्माविषयी काहीतरी काम करत आहे, तिथे रोकटोक येत आहे मला की मंदिर बांधणं चालू आहे माझं, तर त्याच्यामध्ये पण मला हे मंदिर बनायचं नाही, इथं मस्जिद बनवा किंवा कोणती दर्गा बनवा आमची, हे नेहमी नेहमी मला हे करत आहे. पण आज माझ्या डोक्याहून वर गेलं, यांनी एवढा माझ्या घरावर हल्ला केला. त्या दिवशी मी पण तिथेच होते आम्रपालीकडे, मंदिराची आमची पूजेची हे चालू होती तेव्हा मी मंदिरातच होते. यांनी येऊन माझ्या घरावर हमला केला, मिरची पावडर आणि तलवार घेऊन मला शिवीगाळ केली, माझ्या चेलाला मारण्याची धमकी दिली आणि तलवार घेऊन जसंच मी पकडलं त्यांना, काही पोलीसवाले पण होते त्यांनी पण त्यांना पकडलं, तरी त्यांच्यावर काही कारवाई केली नाही. ते अजूनही फिरत आहे जिहादी लोकं आणि अजूनही आम्हाला धमक्या येते.
आता काय नेमकी तुमची मागणी आहे?
आमची हीच की पोलीस प्रशासनाने ह्या याच्यावर कुठेतरी बंदीच आणावी सरकारने.
तुमचं धर्मांतरण केल्याची
केली ना त्या दिवशी 5 तारखेला नेऊन निवेदन दिले ना पोलिसात.
पोलिसांकडून काही कारवाई करतो किंवा काही कम्युनिकेशन झालं?
नाही, काहीच नाही, अजून काहीच नाही. ते एक आम्हाला मारलं म्हणून आम्ही तिथे गेलो, त्यांनी एक ओसी दिली मला, त्यांच्यावर एवढं हे केलं, कारवाई केली, हे केलं, ते केलं, पण अजूनही काही कारवाई दिसत नाही. ते खुलेआम फिरतात, त्यांच्या मागं मुलं आणि आर्निहून जो येतो ना, काय नाव आहे त्याचं, तनू, हा कमसे कम 25 तृतीयपंथी घेऊन इथं येतो आणि इथं आम्हाला जबरदस्ती मारहाण करतो.
तनू.
त्याच्या पूर्ण केसेस पण जालन्यामधून पण याला असंच झालेलं आहे. याच्यासोबत ड्रग्स, गांजा, अफीम, चरस याचे पण काही गुन्हे दाखल आहे याच्यावर.
Amravati शहरातले Hindu तृतीयपंथी जे आहे तर 2023मध्ये काही तृतीयपंथीयांचं Muslim धर्मामध्ये जबरन धर्मांतरण करण्यात आलं. कुंभमेळ्याच्या वेळेला त्यांनी घर वापसी केली, धर्म वापसी केली, तर त्याचा राग म्हणून साबणपुऱ्यामधले असलेले Muslim तृतीयपंथी एक हाजी म्हणून आहे, हाजी सोनाबाई ममताबाई, त्यांनी यांच्या घरावर हमला केला. रफिक म्हणून त्या घरावर हमला केला, यांना मारण्याच्या धमक्या येतात आहे. आणि इतरही जे Hindu तृतीयपंथी आहे त्यांना जबरीनी Muslim धर्मामध्ये प्रवेश करण्याकरता धमक्या दिल्या जातात आहे, घरच्यांना मारण्यास धमक्या दिल्या जातात, यांच्या पाठीमागे ऑटो लावल्या जातात, मुस्लिम युवक त्यामध्ये असतात आणि त्यामुळे त्या जीवाच्या भीतीने माझ्याकडे आले. मी आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना अहवाल पाठवणार आहे हा, आणि पोलीस कमिशनरला सुद्धा यावर कारवाई करण्याची विनंती केली आहे. तलवारीने हमला केलेला आहे, परंतु अद्यापर्यंत कारवाई झाली नाही. आणि आतापर्यंत युवक मुलींचा लव Jihaad ऐकत होतो, लँड Jihaad ऐकत होतो, परंतु हा तृतीयपंथीयांमध्ये सुद्धा हा बळजबरीनं धर्मांतराचं रॅकेट, Muslim धर्मामध्ये धर्मांतर करण्याचं रॅकेट, जीवे मारण्याची धमकी देण्याचं रॅकेट, त्यांचे जीविताला हानी करण्याचं रॅकेट हे समोर आलेलं आहे amravati मध्ये आणि म्हणून याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी माझी विनंती आहे.